ब्रेकिंग न्यूज जी आपण इथं ऐकायचा विचार करताय तो इथनं इथनं ती ब्रेकिंग न्यूज कधीच होणार नाही. ती ब्रेकिंग न्यूज दुसऱ्या गावातनं येणार आहे. तर तरी पण लवकरच येईल काहीतरी अशी सर्वांची इच्छा आहे, अपेक्षा आहे.
महाविकास आघाडीचा उमेदवार गुलदस्त्यातच. कोल्हापुरातून शाहू महाराज की संभाजीराजे? लोकसभा निवडणुकीची आचारसंहिता कधीही लागू शकते. निवडणुकीचं वारं आत्ताच घुमू लागलंय. वातावरणही टाईट झालंय. दोन हजार चोवीसची निवडणूक त्या अर्थानं महत्वाची आहे, कारण युती आणि आघाडी असे मिळून आता सहा पक्ष झाल्याचं पाहायला मिळत आहे. या टाईट झालेल्या वातावरणात फाईट कोण देणार याची उत्सुकता लागून राहिली आहे. महायुतीला टक्कर देण्यासाठी महाविकास आघाडीकडून तगडा उमेदवार शोधला जातोय. कोल्हापूर लोकसभेसाठी महाविकास आघाडीचा उमेदवार कोण असणार हे अद्याप स्पष्ट झालेलं नाही. आघाडीकडून जागा वाटपाची निश्चिती झाल्याचं सांगितलं जात आहे, मात्र उमेदवार कोण असणार याबद्दल कमालीची गुप्तता महाविकास आघाडीने घेतली आहे. मात्र कोल्हापूर लोकसभेसाठी शाहू महाराज आणि संभाजीराजे यांची नावं चर्चेत आहेत. राष्ट्रवादीचे ज्येष्ठ नेते शरद पवार यांनीही शाहू महाराजांची अचानक भेट घेतली होती. यावेळी तब्बल एक तास त्यांच्यात राजकीय खलबत झाली. या भेटीनंतर शाहू महाराजच महाविकास आघाडीचे उमेदवार असतील अशी चर्चा सुरू झाली. मात्र उमेदवारीबद्दल कोणतीही चर्चा नसल्याचं शरद पवार यांनी सांगितलं. मात्र शाहू महाराजांना उमेदवारी मिळाल्यास आनंदच होईल असेही ते म्हणाले.
तर मी इतके वर्ष येतोय तरी माझ्या कानावर कोणी घातलं नाही. पण आता तुम्ही विषयच काढला तर या विषयाच्या संबंधीचा निर्णय घ्यायचा मला एकट्याला अधिकार नाही. आमची आघाडी आहे, त्याच्यामध्ये काँग्रेस पक्ष आहे, त्याच्यामध्ये शिवसेना आहे उद्धव ठाकरेंच्या नेतृत्वाखाली, आणि आम्हा लोकांचा राष्ट्रवादी पक्ष आहे. आणि त्यामुळे जागांच्या संबंधीचा निर्णय घ्यायचा असेल तर आम्ही एकत्र बसून घेतो. आम्ही याच्यामध्ये अन्य आमच्या सरकारांची किंवा माझ्याही सरकारांची चर्चा केलेली नाही. आता व्यक्तिगत मला विचारलं तुम्ही तर आमच्या सगळ्या सरकारांना या प्रश्नाच्या संबंधी त्यांची सूचना असेल तर त्याचा आनंदच होईल.
काही दिवसांपूर्वी काँग्रेस आमदार सतेज पाटील यांनी संभाजीराजे यांच्यासोबत ही आमची चर्चा सुरू आहे असं सांगत लोकसभेसाठी सरप्राईज चेहरा असू शकतो असं सांगितलं होतं.
नाही, संभाजीराजेंचं स्वागतच आहे. स्वराज्य पक्षानं राज्यामध्ये एक वातावरण तयार केलेलं आहे आणि मराठा आरक्षणासंदर्भात संभाजीराजेंची पहिल्यापासूनची भूमिका बघितली तर बहुजनांना बरोबर घेऊन जायचं आणि मराठा समाजाला आरक्षण मिळवून द्यायचं यासाठी सातत्याचा त्यांचा लढा सातत्यानं चालू आहे. म्हणजे थांबलेले नाहीत ते कधी. दिल्लीमध्ये राज्यसभेमध्ये ज्यावेळी प्रश्न आला त्यावेळी बोलण्याचं काम त्यांनी केलं. सगळ्या सदस्यांना घेऊन राष्ट्रपतींना भेटण्याचा विषय असेल, परवा देखील सर्व पक्षीय खासदारांना स्वतः खासदार नसताना बोलवणं असेल, असे अनेक कामं ते या ठिकाणी करतायत. आणि म्हणून वरिष्ठ पातळीवर काही चर्चा सुरू आहे का याची मला सध्या इथं कल्पना या ठिकाणी नाही आहे.
चर्चेसाठी सर्व सर्वांना दारं खुली ठेवलेली आहेत. जो जास्त प्रेम दाखवेल त्यांच्यासोबत जाऊ असं
नाही, शेवटी नाही, हा शेवटी महाविकास आघाडी म्हणून आमचा प्रयत्न असेल.
इकडे महायुतीमध्ये कोल्हापूरच्या दोन जागांपैकी एक जागा भाजपला मिळावी यासाठीही प्रयत्न सुरू असल्याची चर्चा आहे. विशेष म्हणजे कोल्हापूरच्या जागेसाठी भाजप इच्छुक असल्याचं बोललं जात आहे, तशी तयारी सुद्धा भाजपकडून सुरू असल्याचं पाहायला मिळतंय. मात्र विद्यमान खासदार संजय मंडलिक यांनी नुकतीच केंद्रीय मंत्री अमित शहा यांची भेट घेऊन संपर्क दौऱ्याला सुरुवात केली. मात्र कोल्हापूरची शिवसेना शिंदे गटाकडे असल्यानं ती शिवसेना शिंदे गटालाच मिळेल, मात्र महाविकास आघाडीचा उमेदवार कोण असणार याबद्दल अद्याप स्पष्टता नसल्याचं राजकीय विश्लेषक वसंत भोसले यांनी सांगितलंय.
जे मंडलिक यांनाच उमेदवारी मिळेल हे निश्चित आहे आणि त्यांनाच दिलं जाईल, त्यांना बदलायचं काही कारण नाही आणि त्यांच्याकडे दुसरा उमेदवार पण नाही आहे. आणि आघाडीकडून उमेदवार कोण, मग आघाडीची जागा ही शिवसेनेला सुटणार की काँग्रेस घेणार की राष्ट्रवादीला मिळणार असा प्रश्न निर्माण झाला आहे. आणि राष्ट्रवादीमध्ये सुद्धा दोन राष्ट्रवादी आहेत, त्यामुळं एक राष्ट्रवादी महायुतीमध्ये असल्यामुळं त्यांना जागा मिळण्याचा प्रश्न उपस्थित होत नाही. प्रश्न राहिला तो महाआघाडीमधनं कोण उभे राहणार आणि शाहू महाराज जर शिवसेनेची उमेदवारी मिळाली तर शाहू महाराज ते शिवसेनेकडून लढवणार का, काय काँग्रेसचा आग्रह धरणार, हा सगळा प्रश्न आहे. आणि सध्या तरी त्यांच्यापर्यंत चर्चेला येऊन थांबलेला आहे, कारण शिवसे महाआघाडीकडे त्यांच्यावर उमेदवार नाही. शाहू महाराजांना ती उमेदवारी द्यावी असं त्यांचं एकूण चर्चा चालू आहे असं दिसतं आहे.
वाटतं. शाहू महाराजांना जर उमेदवारी मिळाली तर संभाजीराजेंचं काय होणार, काय वाटतं तुम्हाला?
कारण संभाजीराजेंच्याबद्दल महाआघाडी आग्रही होती, पण त्यांनी नकार दिला आहे निवडणूक लढवायला त्यांच्यातर्फे, महाआघाडीतर्फे. आणि त्यांची जी स्वराज्य संघटना आहे त्या स्वराज्य संघटनेतर्फेच आम्ही निवडणुका लढवणार आहोत असं त्यांनी भूमिका घेतलेली आहे. त्यामुळं महाआघाडीतर्फे संभाजीराजे उभं राहणं हा मुद्दा आता बाजूला पडलेला आहे. आता प्रश्न राहिला तो शाहू महाराज होकार देतात का, लढवणार का, त्यांची प्रकृती त्यांना साथ देणार का, कारण त्यांचं जवळ वय आता अठ्ठ्याहत्तर वर्षे आहे आणि या ह्याच्यामध्ये ही धगधग त्यांना सोसणार का हा प्रश्न आहे. त्यामुळे मला वाटतं की शक्यता कमी दिसते शाहू महाराज उभे राहण्याची. सर्वांची इच्छा आहे. परवा शरद पवारसुद्धा दोन दिवसाच्या दौऱ्यावर आले, त्यावेळी त्यांची भेट घेतली आणि त्यांची ती चर्चा झालेली असणार आहे. आणि त्या संदर्भात शाहू महाराजांनी सुद्धा नकार दिलेला नाही आहे, पण होकार पण दिलेला नाही आहे.
महाविकास आघाडीचा उमेदवार कोण असणार हे जरी गुलदस्त्यात असलं तरी एकूण राजकीय हालचाली पाहता शाहू महाराजच उमेदवार असतील अशी परिस्थिती पाहायला मिळते. मात्र शाहू महाराजांनी अद्याप आपली स्पष्ट भूमिका मांडली नाही. जर महाराज तयार झालेच तर ते कोणत्या पक्षाकडून उमेदवारी घेणार हेही पाहणं महत्त्वाचं असणार आहे. तुम्हाला या संदर्भात काय वाटतं कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास शेअर करायला विसरू नका. अशाच ताज्या अपडेटसाठी महासत्ता न्यूजला सबस्क्राईब करा.